नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे amol redekar vlogs या तुमच्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज रविवार, गणपती थोड्याच दिवसांवरती आहे आता. त्याआधी म्हटलं थोडंसं विरंगुळा द्यावा जीवाला, कारण की काम करून थोडासा वैताग आलाय. म्हणून नदीच्या काठावरती, तीरावरती, इथं गणूचीवाडी म्हणून गाव आहे, त्याच्या खाली हे नदीचं तीर आहे, तिथं आलेलो आहोत मित्र सवंगडी आणि मी. वातावरण पाहू शकता, ढगांनी दाटलेलं आहे मस्त असं, म्हणजे चांगल्या ढगांनी, वसंत ऋतू आल्यासारखंच वाटत आहे पुन्हा एकदा. तर पाण्याचा खळखळाट, संत असा वारा पाहताय तुम्ही, वाऱ्याचाही अनुभव येतोय. जरासा मोबाईलपासून लांब जावं, थोडंसं ह्या भौतिक जगापासून लांब जाऊन नैसर्गिक जगामध्ये एंटर व्हावं असं वाटतं, म्हणून इथं आलोय. जास्त बडबड करणार नाही. पाहताय सगळे, इथे एकटा टाकून बसलाय माझा मित्र रमेश. काय रमेश, सापडल्यावर लगेच एक मासा आता सापडला होता मुळात, पण व्हिडिओच्या नादामध्ये तो गेला, तो गेलाच, हातातून सुटला. बघू परत एकदा पुन्हा सापडले तर. तिकडे बाकीची सवंगडी आहेत, विसले विसले सगळे तिकडे, त्या कोपऱ्यात भासक्या तिकडे आहे. आणि कॅमेरामॅन पाठीमागे शुभम आणि मी स्वतः amol redekar इथे तुमच्या समोरच आहे. तर अपडेट देतो सगळे, चला कंटिन्यू करूयात या.
तुम्ही गळ आणत नाही का?
गळ गावना कुठं बघितलं.
त्या गळ दिके होते तो इसल्याडा के संतोष आहे की तो देखील
तंदूर कुठं आहे?
इसल्याडा आहे भेटत.
विशाल गळ आहे रेस्ट्रा.
रमेश, तकरीबन किती वेळामध्ये तरी सापडते असं काही अंदाज वगैरे आहे का?
10 मिनिटामध्ये.
10 मिनिटामध्ये. वाट बघूयात आपण काही सापडते काय. असं शांत बसावं लागतं, पेशन्स ठेवून, जास्त गडबड करावी असं चालत नाही मुळात. इथं पेशन्स चेक होतात, बरोबर ना? किती वेळ तुम्ही शांत राहू शकता, किती वेळ तुम्ही स्वतःला टेस्ट करू शकता. पाण्याला सुद्धा बहाव पाहू शकता किती जोरात आहे मुळात. तर रमेश, मग जागा शोधताना संत असणारं पाणी पाहावं लागतंय की जिथं शांत ना?
शांत.
इथं पाहताय तुम्ही, तिकडं त्या एरियामध्ये जास्त पाण्याचा फ्लो जास्त आहे आणि इथं थोडा शांत आहे, म्हणून इथं बसलोय, समजलं का? आणि हातामध्ये जे काय आहे ते जरा सांग, दाखव कसं आहे ते.
हे तंदोस आहे आणि पुढे त्याला सीस जोडलं जाते आणि समोर हे हुक जोडला जातोय गळ.
ओके ओके, ते दाखवूयात थोड्या वेळात आपण.
हा, त्यामुळे आपल्याला वाटतंय.
त्याच्यामुळे कन्फ्युज व्हायला लागला होता.
जस्ट आत्ता आता परत पाण्यात योगा सोडणार नाही, कारण की लाईव्हमध्ये नाही सापडलेला. एक मिनिट, हा काय कुठला तो कटला भाई साहब.
मस्त गावलेला आता. कटला मासा.
आता काय याच्यात सोडणार नाही, कारण की मगाशी तुम्हाला दाखवण्यासाठी व्हिडिओ स्टार्ट करत होतो आणि तो सोडला तो सोडलाच. आता लाईव्ह रमेश सरांनी पकडलाय. वा, प्रॉपर आहे, एक नंबर भाई, जबरदस्त. आता आणि एक तास बसूया आता, जबरदस्त. चल घे, ह्याच्यात टाक आपल्या.
काढ रे गवत्या काढ.
एक तरी मासा गावला, शेवटी गावला. काय रम्या,
दर काढ.
आता एक तास बसूया आता. कडक कडक, एक नंबर.
आला आला म्हटलं बघूया आता.
<laughs> मोठा आहे की बाई, मारू नको की.
अरे ठार मारू नकोस.
म्हणजे काटा मारू दे.
होय, काटा मारतोय.
हे मारते मारते ना.
काय तुम्हाला
काय सांगले,
या कुंडीत सोड की.
काय याला इथं काटा असतात होय मग.
कुठले काटे मारताय? या साईडचे?
मारते की नाही वो?
काय सांगायलायस
तर काट्याचं साईड
लागते रे ते झाडते अंग नाही.
अंग झाडते म्हणून मारायचं एकदा एकदा तरी. कसा आवाज करते?
बघू.
आयला आम्ही कुठलं पाप केलं काय या अल्ला भीक रे बाबा.
पळणार नव्हतं हे आता.
प्रॉपर अडकलेले की त्याच्यात.
असं मारतंय काटा. थांबा काय जरासं उठ.
आत्ता गावलं बस.
जाईल तिकडनं तसं उडी मारून.
जरा दगड बघ की.
मारू नको ठार.
ठार मारून मग मजा काय त्याच्यात.
या कुंडीत सोड बारक्या बाई.
नको, ऐक नको,
इथं इथं सोड, इथं सोड, इथं सोड. जाई पत्र इथं घेऊन जा.
मामू बंद किया हो.
शुभम थांब इथं.
मग त्याच्यात सोड.
नाही नाही उडी मारून नाही ते सोड तरी बघूया.
जाय उडी मारते एकदा पाय.
हो फुटाने
हा
काय आणणार आहे ना पिशवी? पिशवी
सभीच बंद.
पिशवी आणलेली होती की एक.
इथं सोड तरी, ह्याच्यात सोड, ह्याच्यात सोड.
नाही उडी मारणार ते.
नाही उडी मारून जाईपर्यंत धरणार की आपण.
ती उडी मारते ते.
कशात सोडते तोपर्यंत ह्याच्यात टाकी कोटाच्या पिशवीत, संपला विषय.
इथं टाकतो त्या खड्ड्यात.
ते ना इथं सोड की इथं.
या खड्ड्यात राहू दे.
बाबा इथं सोड, या पाण्यात सोड.
कभी कभी तो गए तो लेके जाता वो
होय शुभम, इथे इथे ह्या पाण्यात सोड.
अरे जाईल रम्या, तिकडनं तिकडे उडी मारून तसं गेलं की
नाही जाणार.
ते खाली कमी खड्डा आहेत, खड्डा आहेत.
गावतार इकडं. नाही नाही गाव
हा ते पाणी तसं ह्याच्यातलं आहे ते.
हातचा जाईल.
घालून तरी बघूया.
नको रे ग बस.
ठेव इथं, राहू दे ते, राहू दे, ठेव, मारू नका, राहू दे की तसंच. आईचं ह्याच्या
हे बघ रांडेच्या
चावलं
नाही लागते की काटा.
तुझं नशीब आहे रे, वाघाचं नशीब आहे.
वाघा जिंकलंच घ्या वाघा.
आम्हाला हलवा भावा, जागा बदलल्या पण गावला. कोणते?
अभ्या मेलं काय रे? हाय हाय.
मरणार ते.
मरत नाही रे ते.
डोळे बघ बा.
आणि गेलो कोणा कुठं ते गेलो बघ काढू.
बस क्या 3 तास मोबाईल स्क्रोल करीत करण्यापेक्षा हे बेटर आहे काय मोबाईल स्क्रोल केलेला बरा?
हे भारी.
हे भारी.
हे मग सगळं बघाय भेटते.
ही हा नाद आहे ना, हा नाद.
हा नाद नसाल तर मरून जाईन.
<laughs>
हा ना बघा, हा ना.
हा नाद.
कसा आहे हत्यार?
जबरदस्त.
ते तिथून ते बी झालं.
हा ए ने रे भाऊ, ते आपला आहे आपला.
विषय खलास.
घेऊन आलो लांब ते.
हे गांडूळ दिसतात आता त्याच्यात. तुम्हाला घाण वाटत असेल ते गांडूळ वगैरे, पण आमच्यासाठी रोजचं ठिकाण हे आहे. तर आमच्याच गावातले एक ज्येष्ठ नागरिक इथं तुम्हाला मासे पकडताना दिसत आहेत. त्यांचा खूप मोठा अनुभव आहे. भास्कर वगैरे यांच्यासारखे हे नवीन सवंगडी आहेत, ते यांच्याकडनं शिकलेले आहेत आणि अजून पण शिकतायत कदाचित.
शिकायला शिकायला
तर भास्कर, थोडीशी इन्फॉर्मेशन दे की नेमकं काय काय, कसं कसं आहे सेटअप काय.
त्यांचा सेटअप बघून बघ. काय हे आहेत काडू, हे गांडूळ, हे गळ्याला लावले जातात.
काढू म्हणजे गांडूळ.
हे अशा प्रकारे असतात.
ओके.
हे अशा प्रकारे असतात. हे
हेच का मोस्टली यूज करायचं, गांडूळच का?
हे जास्त माशांना हेच फीड आवडते जास्त.
अट्रॅक्ट करते काय?
हा अट्रॅक्ट करते जास्त.
ओके ओके,
याच्या वासामुळे जास्त इकडे अट्रॅक्ट होतात ते.
बरं.
हे काढू झाले त्यांची.
आणि ते तंदूस वगैरे कुठं काय?
ही झाली त्यांची फिरकी.
फिरकी म्हणजे गळ जो.
हा गळ जोडण्यासाठी हा ही फिरकी वापरली जाते ही अशा प्रकारे.
हां हां, बरं.
आणि इथे बघू शकता तुम्ही पिशवीमध्ये आत्तापत्र त्यांनी
त्या पिशवीमध्ये मासे आतापर्यंत त्यांनी किती पकडले ते दाखव जरा. आता जस्ट आले थोड्या वेळापूर्वी. काढ.
बघू शकता त्यांचे काटे किती. अच्छा, एक मिनिट हा तुम्हाला दाखवतो.
आता कुठे जरा फिरवालो.
आलं
हो हो हो,
हे बघू शकता.
लाईव्ह.
चावल्या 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 धरल्या
नाही नाही, धरल्या.
धरल्या की बाबा
काढ त्याला, धरून पेचकड त्याला.
चावला की ते. आणि आवळणार लाईव्ह लाईव्ह शूट झालेला आहे.
नांगा मोड, नांगा.
उडी.
नांगा मोड.
अरे हे जाते.
तसंच नांगा, तसंच ना खाली नांगा मोड सांगतो.
दुसरा आणि चावील. उडलेस.
हे त्याचं मोडलेलं आहे पद्धतशीर. हे आता मला हलूच देत नाही. याच्यावर एक उपाय आहे.
पाणी जरा.
पाण्यात सोडल्यावर सोडल
सोडते.
नाही अजून.
असं बोट धर.
कसलं धरलं आहे बघ, वाईट पकडला आहे की नाही.
सोड त्याला आता.
एवढं घट्ट असतं.
हा मग मोड मोड घाला.
मला भरलं
मोड.
मोडा.
डन.
हे आता हे त्याने पकडलेले मासे तुम्हाला दाखवतो मी.
आता माशावरती ये. नीट काढ की त्याला बाहेर जरा.
त्याला धर, त्याला धर, ह्याला धर,
ना होतच जर.
ह्याला धर रे, ह्याला बघा. आता हे बघू शकता तुम्ही.
काटा एवढा असतो त्याला. हा,
हा मग काटा कसला आहे बघा, अडकले रे ते बाई.
याला कुठला कुठला काट का काटवा का काटे त्याचे दाखव जरा एक मिनटं.
हा काटवा मासा आहे मित्रांनो, बघू शकता काटवा मासा. त्याचे
थांबा एक मिनटं. Okay, perfect. अजूनही जिवंत आहे, पाहू शकता तुम्ही.
काटे बघू शकता तुम्ही, जिवंत आहे. त्याचे काटे इथं असतात, हे बघू शकता तुम्ही.
हां हां, Okay okay okay.
फार असे त्याचे सुईसारखे असतात. हा एक आहे आणि अजून एक पकडलेला आहे.
आणि दुसरा
ते हे टाकले बघ गळ, ते गळ ते टाकले बघ. गळ नाही गळ हे.
हलतंय,
पाय हे बघ.
हे बघू शकता.
ह्यो कुठला वेगळा आहे काय?
हा पण काटवाचा आहे.
काटवाचा बघू एक मिनटं थांबा. Okay, perfect. गळ कसा अडकला इथे असं काय?
हा याच्यामध्ये अडकलेला आहे तो, इथं त्याच्या अडकलेला आहे.
दोन झाल्या.
दोन झाले आणि खेकडे सापडले.
तर पेशन्स लागतात याच्यासाठी, जास्त वेळ बसावं लागतं आणि त्यानंतरच सापडतं.
काटवा आहे.
यांच्यासारखा अनुभवी माणूस इतक्या वेळासाठी बसला आणि त्यानंतर हे असं भेटतंय. तर भास्करने याच्यातून थोडंफार इन्स्पिरेशन घ्यावं आणि 4-5 मासे तरी हातामध्ये यावेत अशी अपेक्षा करतो.
चाल चल पकडावे.
कंटिन्यू करूयात, पाहूयात काय सापडतं अजून. बाकी तंदूस वगैरे यांची इन्फॉर्मेशन आहे ती मी थोड्या वेळात तुम्हाला देईनच. भास्कर, द्यावी लागेल प्रेक्षकांना.
हां देणार देणार, नक्की देणार, 100% देणार.
खोटं खोटं बोलायचं नाही.
खोटं बोलायचं नाही.
गळांचे विशिष्ट प्रकार जर पाहिजे असतील, पारंपरिक आधुनिक जे इथं आहेत गावामध्ये ते जर पाहिजे असतील तर तुम्हाला आता मी दाखवतो.
हे बघू शकता तुम्ही मित्रांनो,
मगाशी तुम्ही राऊंडमध्ये ते गळाचं म्हणजे काय म्हणतात त्याला, फिरकी, तर ही वेगळ्या टाईपची फिरकी आहे.
फिरकी
परफेक्ट.
एक झाली मित्रांनो, ही एक तशीच आहे.
ही पण त्याच टाईपची आहे, लाकडी बनवलेली आहे ती आणि त्याच्यावरती तो तंदूस. हे पहा, हे आपण जे आता मॉडर्न वर्ल्डमध्ये यूज करतोय त्या टाईपचे.
<laughs>
ते भास्कर नंबरचे आहेत रे काहीतरी गळे.
नंबर आहे, मोठे ते छोटे मोठे, हे मोठ्या नंबरचं आहे.
नंबरचे आहे ते. हे
ओके, माशांच्या आकारानुसार वेगवेगळे गळ यूज केले जातात, पाहू शकता.
हे मोठ्या माशांना वापरलं जाते.
हे पहा, इथं जर दाखवते तंदूस वगैरे सगळं, आता याला आहे सगळं. पहिल्यांदा हा पूर्ण टोटल गळ आहे, बरोबर.
जास्त तुम्ही बघू शकता तुम्ही.
आता इन्फॉर्मेशन दे.
हे काय मोठा हे मोठ्या
हां, त्याचंच
हां ते मोठं,
माशाचा आहे.
सांग.
तो मोठ्या माशांना आहे, तो काढ.
नाही, ते सगळी इन्फॉर्मेशन दे एका एक रे.
हा टोटल गळ झाला.
हा गळ झाला टोटल.
त्यानंतर हा त्याचा लोखंडी आपल्या ह्याचा धातूचा गळ झाला हा त्याचा.
हां हां
त्याच्या खाली हा जो दोरा आहे त्याला आपण त्याला तंदूस म्हणतोय.
हा मोठा मोठा दोरा आहे. हा तंदूस म्हणतो हा खास करून.
आणि शीस त्याचं कुठं आहे ते पण दाखव जरा.
शिस्तच लावलं नाही त्याला, लावलं नाही त्याला.
याला नाही काय? ओके, ओके, दुसऱ्या याला.
हा हे मोठ्या माशांना वापरलं जाते जास्त करून.
त्याला शीस आहे.
ओके, याला शीस आहे, हे पाहू शकताय.
त्याला शिस
हे शीस असं वापरलं जातं जेणेकरून गळ जो आहे तो खाली बुडावा त्या त्या पाण्याखाली, नाहीतर वरतीच तरंगला तर मासे त्याला लागणारच नाहीत.
बुडावा. तरंगला तर मासा पडला. भरपूर असे साहित्य आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
हे पहा, हां, याला शीस आहे प्रॉपरली.
हे हा एक आहे, याला हे बघा, हा मोठ्या माशांचा गळा आहे मित्रांनो.
ओके.
ह्याची साईज तुम्ही बघू शकता, मोठी आहे. आणि ह्या गळ्याची बघायला गेला तर याची पण बघू शकता साईजमध्ये फरक आहे मित्रांनो. हे मिडियम माशासाठी, हे मोठ्या माशांसाठी.
राईट राईट, बरोबर.
छोट्या गळा उघड्या
तरी किती रुपयाला भेटते बाजारामध्ये अंदाज? हे हा मोठा गळ हो, एकूण टोटल सगळं.
ह्यो मोठा, ह्यो पण कितीला आहे? नंबर साईज असणार आहे. एक दोन.
एक गळ 5 रुपयाला.
हा फक्त गळ ना वा?
हा, फक्त गळ 5 रुपये, 30 5 रुपये. आणि ते ह्याची तंदुराची रेट वेगळी, त्याच्या गाडाची वेगळी.
आपलं कुठं आहे रे? अरे बाबा, तसं गोळा गेला नाही.
आता यांना कंटिन्यू करूया यांची फिशिंग.
पडलो की.
आपण पुढे जाऊया आणि आपल्या फिशिंगवरती जरा कॉन्सन्ट्रेट करूया. चला,
तुमचा चाकाचा घोळ रोल आहे बघ कसा.
ते कसं आहे, मोठा मासा कसा लागला का नाही, सोडायला बरं पडतं रे ते तार. तार दोरा जास्त लागतोय त्याला.
मामू जरा माहिती देव तो.
क्या माहिती ना बोल.
तो क्या होना कैसा होना.
क्या तेरे को माहिती होना सुले.
अरे पकड माहिती देऊ.
हे वेगळे गळ आहेत की.
ये फिरकीच नहीं मामू,
होय.
ये भी फिरकीच है.
हा.
सभी फिरकीच लाया. भरपूर
होय, आमचं साहित्य असतेच ते सगळे.
त्याला मासा का बाहेर ठेवलं जातो? हे काढू का?
बेळगाव मध्ये दोन का तीन आहेत.
बेळगावमध्ये बी आहे.
तुझ्या सांगा, तुझी काय नाही झालं.
हात टाकत नाही का? एकच जातो आपल्याकडे.
क्या?
माझी एकच आहे.
मरायचं नाही म्हणजे
भास्कर, काय सापडलं का नाही मगापासून?
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही आत्तापर्यंत हे 1 2 3 4 5 6 आणि
असंच म्हणून माती डोक्यात त्याला विचारलं की जिवंत असला तर वास येणार ना त्याचा.
तिकडं
त्याच्याकडे अजून एक पिशवी कुठे आहे ते ते 12 12 आणि हे 5 17 18 आपल्याला मासे आलेले आहेत आणि 2 खेकडे आहेत मित्रांनो.
ते 12 नाही मगाचे, आणि हे 6 18 तरीच आहे. 17.
हे पण मित्र
जबरदस्त. ह्या आमचाच जवळचा की मित्र यो.
त्यांच्याकडे बघू शकता, यांच्याकडे रॉड आहे.
अरे होय की रे.
कसला रॉड?
Selfie stick.
<laughs> आईला इज्जत काढलेच बघ तू.
म्हणून इसको किधर लेके नहीं जाता है मैं.
ए, ह्याची जरा माहिती दे की, ह्याची जरा माहिती दे की, ह्याची जरा.
इसको इसको क्या बोलते जी,
हा होय, असं ती घ्यायची पण माहिती काय काय कसं कसं म्हणतात कशाला काय.
ओपन कर ना. ते फक्त सुमोट धरायसाठी आहे, काय मासे वगैरे धरायला नाही.
इसको क्या बोलते? हाँ हाँ, ये फेंकते कैसे?
अरे मोठं ए भास्कर कुठं जाईल?
अरे बाबा, वो बड़े जे तू
एवढं लांब होतं?
शो बाबा नो
जरा टाका ते जरा बघूया.
टाकून जरा दाखवा डेमो.
फेकोची जरा वो लांब तक फेको.
टाकलेलंच आहे, सोडलेलंच आहे.
ते लांब जात नाही बा,
होय.
लांब जात नाही लय घेर नाही
लांब जात नाही. गेर नाही त्याला, गेर बसवायला नाही त्याला मोठं. फक्त ते आपण लहान मासे सुमट वगैरे धरायसाठी
हम्म.
मग सुमारला बघा की ट्राय करून.
त्याच्यासाठी आहे ते. नाही, आता पाणी जास्त आहे ना,
हां हां,
वाहतं पाणी आहे, त्याच्यावर राहत नाही ते.
जरा फेकून जरा दाखवा एकदा असं.
काय आता असंच ते भिडकी आहे की त्याला, त्याला काढू लावायचं असं,
एवढंच आहे ते. हां हां.
हाय की रे, हाय की गड.
त्याला आत घातलं मी मगाशी.
हम्म, हम्म.
सेम प्रोसिजर आहे, फक्त काय नाही, त्याला असं काढू लावायचं.
पहिली बार देखा मैं जिंदगी में.
अडकलं काय?
हे तुम्ही धरले जाते मासे कुठे
तिथंच आहे ते त्यांच्याकडे.
दिले ना, दिले नाही हो.
त्यानंतर हे आपण असं जवळच टाकतोय, कारण सुमट वगैरे धरायसाठी.
बर.
अरे
पाणी जास्त असल्यामुळे ते राहत नाही
हम्म, हम्म, हम्म.
इतकं पाणी भरायला
त्याच्यासाठी.
Got it.
गेलं आणि बोंबलं तिकडे बसलो.
तर हा असा सगळा
माल मार
गावलेलं कसं करते ते?
साहित्याचा पहिरेजाव.
ते आत जाते काय?
ते असं असं हे जाते की जंप होते ते पकडायसाठी.
हे मारते की ते गोले मारते की. बस बस, हे व्हिडिओ
बस बस. सेल्फी स्टिक म्हणा काय रमेश सर मध्ये सेल्फी स्टिक.
खाली सोड की ते. अरे काय यार, याला देऊन चुकला बघा तुम्ही, म्हणून याला कुठे घेऊन जात नाही.
खाली सोड की मर्दा, काय यार. ओ भैया,
भाई साहब, सीन घेतला नाही रे.
हा, हे सुमाट.
हे सुमाट काय?
हे सुमाट आहे.
हाय, मी स्टॉप केला होता व्हिडिओ.
अरे यार, असं काय थांबा की तोडून जरा.
थांब थांब थांब, हे दाखवू नको, थांब.
म्हणजे
आता ठार मारणार तुला. ठार मारत नाही ना.
हँग करते तर
सगळेच काय दाखवायचं नसते.
<laughs>
ठीक आहे तुला.
मेलं का ते?
थांब थांब, हे काढ काढ.
काढू कुठं आहे? काढू कुठं?
हे थांब रे दादा.
भारी आहे. घे जरा भास्क्या, हातामध्ये घे याला.
मेलं काय? ते हातात धरेला, हातात धर.
हा, ए हातात धरू नको, धर की आता हे धर. थांब हा.
हे भाऊ, हे बघ, मला वाटलं सापच गावलं.
याला सुमाट म्हणतात.
तरी किती किलोचा असेल?
दाखव की.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आता ही एवढी मोठी आम्हाला आता सुमट गावलेली आहे.
मला मला इकडे दाखव, मला दाखव.
सुमट गावलेली आहे मित्रांनो.
क्लोज घे जरा, क्लोज घे थोडा.
मित्रांनो तुम्ही बघू शकता एक फुटाची, एक फूट आहे ना हो,
आता मोजून बघ.
हे हाय की रे भाऊ?
एक फूट होईल अशी सुमट मोठी गावलेली आहे. बघू शकता तुम्ही.
काढू दिसतंय तुम्हाला तिथनं.
हा, हे काढू बघू शकता तुम्ही.
थांब, ए तू
आणि हाच माशांचा हाच खरा टायमिंग आहे तसं बघायला गेला तर संध्याकाळच्या टायमालाच हे असे मासे सापडतील तुम्हाला.
जबरदस्त
आणि जर तुम्ही दुपार टायमाला येऊन बसला तर छोटे छोटे हे नक्की सापडतील. हे बघू शकता तुम्ही.
जरा सोड.
जबरदस्त जबरदस्त.
अरे इथे मी धरला, दाखव मला इथं
हे बघा एक फूट आहे.
कसं आहे.
यांनी पकडले त्याचं.
आंबा पाडला रे.
जबरदस्त.
गडहिंग्लजच्या नदी तर पूर्ण तेच आहे.
चिलापी.
चिलापी.
तर पण ती माशाला मासा खावल्यामुळे काढवला लगेच खात असेल, लगेच गावतात.
ते खाते की ते कोंबड्याच्या ह्याला पण लागते आतडीला.
आतडीतला. हा, आतडीत गळाला कसं बांधतात काय असं?
आतडीला पण.
संध्याकाळचे 6:15 6:30 वाजत आलेत आणि अंधाराची आता परिसीमा वाढत चालली आहे. घरी जायची वेळही झाली. 10-15 मासे तब्बल सापडलेत. कुठले वाले?
पाठवा.
काटवावाले. तुम्हाला दाखवलं पण ते पूर्ण व्हिडिओमध्ये. तुम्हाला मजासुद्धा आली असेल, मलासुद्धा मजा आली, एन्जॉय केली, मजा केली. आता निघतो, सगळं गुंडाळतो, पूर्ण तंदूस वगैरे बांधून ठेवतो तसं, आणि पुन्हा एकदा गणपतीमध्ये येता आलं तर येऊ, पाहूयात, पुन्हा भेटू. Thank you बघितल्याबद्दल.